गायस भावानो यार, आजचा मोसम काय सांगतं रे? ना ग दिदा, काय सांगत मोसम ग? आ काय सांगतंय दिदा? मोसम बाय कसा सांगतोय, अख्खा म्हणजे काला निला झालाय सगळा ना? हो ना? <laughs> अरे वा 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 वा, काय सांगत ग? अन्या हा या बघ, या त्या त्या बघ कसा मोसम बघ, कसा मोसम. अरे बापा बा, काय त्या न ग काला निला झालाय सगळा. त्या डेंजर वाटत, डेंजर आकाश ना ग दिदा? हो ना? अरे वा, बुटू भरलास का तू? अरे वा, दिदानी नवं नवं बुटू भरला आमचे. आहा, अरे वा वा वा, दिदानी बुटू भरला, बुड्याने बुटू भरले. हा हा, कसा करायचा? हा बरं, फोटो कसा काढायचा? फोटो फोटो कसा काढायचा? हो ना? अरे वा, आ असं ना ग? अरे वा, दिदाला मस्त आमचे शीट करून दिले ना ग? ना बशी करायला, बशी कराय. हा उठा उठा उठा, ये लवकर ये लवकर. हा हात धरा, हात धरा. हा बसायचा परत असा. हा हम्म, दगड आहे ना? अरे वा, हिरवा नीला सगळा दगड आहे तो. ओके गायस, तर लॉंग टाइम पुन्हा एकदा थांब. आयो. <laughs> अरे वा, तुमची दिदाची मजा असते रे. अरे वा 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 वा, अरे वा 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 वा, मस्त. दिदा इथे रोजचे फिरते रे, त्याच्यामुळे सगळा साफसफाई करून टाकले मस्त. Okay, so good good evening मित्रांनो. संध्याकाळचा हा संडे स्पेशल व्हिडिओ असणार. स्पेशल नाही रे, डेली लाईफमध्ये काय करतो हेच दाखवायचं आपण नेहमीच प्रयत्न करतोय. आता आम्ही आहेत दोघंजणं, दिदाशी मम्मीच लागले तिची पाणी आणायला आणि आम्ही लागलो इथे खेळायला मस्त रेतीवरती. रेती आहे आणि हे तिचं आमचं भांडी, सॉरी कपडे धुवायचं नाही का छोटंसं. आणि हा व्हिडिओ स्पेशल का बनायचा झाला माहिती आहे का मित्रांनो? आजचा मोसम जो आहे ना ते बरं भारी वाटतं यार, जरा भारी नाही पावसाचा, कारण काय विचार आहे काय सांगता येत नाही. आणि हे प्लस त्याच्यामध्ये आमचं वायफायचं हे बसलं आहे, पण ते आहे तरी बरं आहे, चालतंय तसं, एवढं काय नाही. मौसम पण आहे मस्त. आणि तुम्हाला पहिला व्हिडिओ मी दाखवायचा मी प्रयत्न केला, पहिला जो सुरुवातीला तिथूनशी मी त्या तिथूनशी घेतला होता ना, तो तिथूनशी तिथूनचा पण जो व्ह्यू आलाय ना तो पण एक नंबर आला आहे.
सो मित्रांनो माहिती आहे का, हा पण व्हिडिओ इथं आपण एंड करायचा प्रयत्न करू, कारण का मला ही हिच्यासोबत बालग्या ठेवला आहे <laughs> तर ते मला पूर्ण करायचं आहे जरा आता, म्हणजे तिच्यासोबत राहायला लागेल. तर ती जास्त मोबाईल शूट करून देत नाही आहे. ठीक आहे, सो चला आणि व्हिडिओ इथेच एंड करू आणि बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ. आणि मुलांचा माझी शाळा पार्ट थ्री फोर आपण येत आहे लवकरच घेऊन, सो बघायला विसरू नका. ठीक आहे, सो चला व्हिडिओला आपण इथेच एंड करूया.